नमस्कार, shree swami samarth सर्वांना. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे उद्यापन आपण हे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी करत असतो आणि आता तीन गुरुवार झालेले आहे आणि चौथा गुरुवार हा आलेला आहे. तर चौथ्या गुरुवारी एकादशीसुद्धा आलेली आहे. उद्यापन कसे करायचे याविषयीचा डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. आपल्याला या दिवशी चुकूनही या चुका करायच्या नाहीये. बघा, उद्यापन हे आपल्याला एकादशी असली तरी देखील चौथ्या गुरुवारीच करायची आहे आणि कोणत्या महिलांनी चौथ्या गुरुवारी उद्यापन करायचे नाही याविषयीचा डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नव्याण्णव टक्के महिला माहिती नसल्यामुळे या चुका करतात आणि यामुळे आपण केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. बघा, मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार हा सव्वीस डिसेंबर या दिवशी आहे आणि या दिवशी safala ekadashi देखील आलेली आहे. एकादशी आल्यामुळे आपल्याला या दिवशी कोणत्या चुका करायच्या नाही हेच आपण ह्याच विषयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये shree swami samarth लिहायला विसरू नका. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुरुवारी आपण केस धुवत नाही. बघा, या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत आहे, एकादशी देखील आलेले आहे आणि गुरुवार देखील आहे. गुरुवार असल्यामुळे विवाहित महिलांनी या दिवशी केस धुवायचे नाहीये. बघा, उपवास असल्यामुळे आपण केस धुवत असतो, तर गुरुवारी महिलांनी जर का केस धुतले तर यामुळे आपल्या घरात अडचणी येऊ शकतात, विवाहिक संसारात अडचणी येऊ शकतात आणि यामुळे गुरुचं पाठबळ देखील कमी होतं. त्यामुळे गुरुवारी महिलांनी केस धुवायचे नाहीये. मग तुम्ही त्याऐवजी बुधवारी केस धुवू शकतात किंवा बुधवारी तुम्ही नॉनव्हेज खाल्लं नाहीच तर तुम्हाला केस धुण्याची गरज पडणारच नाही. त्याचप्रमाणे गुरुवारी आपण घरामध्ये जास्तीची साफसफाई करत नसतो, तर या दिवशी जास्तीची साफसफाई तुम्हाला करायची नाहीये. घरातील फरच्या तुम्हाला पुसायच्या नाहीये. तुम्ही बुधवारी घरातील सर्व फरच्या पुसून घेऊ शकतात आणि गुरुवारी घर झाडू मारून तुम्ही घरात सर्वत्र गंगाजल किंवा गोमतीर पाणी शिंपडू शकतात. गुरुवारी सकाळी उठल्यानंतर तुम्हाला तुमच्या घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे, तुम्हाला उंबरठा स्वच्छ करायचा आहे. पाण्यामध्ये थोडीशी हळद, गोमतीर पाणी टाकून ओल्या कपड्याने तुम्ही उंबरठा दरवाजा पुसून घेऊ शकतात. यानंतर या दिवशी आवर्जून तुम्हाला उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. बघा, तुम्ही जरी या तीन गुरुवारी हळदीचं लेपन केलं नसेल तर शेवटच्या गुरुवारी उद्यापनाच्या दिवशी तुम्ही आवर्जून उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू यांना हळद ही अतिशय प्रिय आहे. त्याचप्रमाणे एकादशी असल्यामुळे गुरुवारी आपल्याला तुळशीला पाणी अजिबात घालायचं नाहीये. बघा, गुरुवार जरी असला तरी देखील आपल्याला एकादशी असल्यामुळे तुळशीला पाणी अजिबात घालायचं नाहीये. त्याचप्रमाणे तुळशीपत्र आपल्याला अजिबात तोडायचे नाहीये. मग तुम्ही तुळशीपत्र हे आदल्या दिवशी म्हणजेच बुधवारी तोडून ठेवू शकतात. बुधवारी तुम्ही तुळशीला पाणी घालू शकतात. एकादशीला चुकूनही आपण तुळशीला पाणी घालू नये. बघा, या चुका आपल्याकडनं कळत न कळत होतात आणि यामुळे आपल्याला याचे दोष लागतात आणि आपण केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. तर ही चूक देखील महिलांनी या दिवशी अजिबात करायची नाहीये. गुरुवारी तुम्ही तुळशीची पूजा करू शकतात. लांबून तुम्ही तुळशीला हळदी कुंकू, धूप दीप दिवा तुम्ही लावू शकतात, परंतु तुळशीला पाणी अजिबात तुम्ही घालू नका. यानंतर उद्यापनाच्या दिवशी जर का तुमच्या दरवाजामध्ये एखादा भिक्षुक आला, एखादा जर का काही मागायला आला तर त्याला खाली हात तुम्ही जाऊ देऊ नका. किंवा एखादा प्राणी, एखादं मुकं जनावर तुमच्या दारावर आलं तर त्याला देखील तुम्ही काही ना काही खायला घाला. जसं की दूध, बिस्किट तुम्ही त्याला खायला घालू शकतात. कारण या दिवशी माता लक्ष्मी कोणत्या स्वरूपात आपल्या घरात येईल किंवा घराच्या बाहेर येईल हे आपल्याला देखील माहिती नसतं आणि म्हणूनच या दिवशी कोणाचाही अपमान करू नका, कोणाचाही अनादर करू नका. एखादा भिक्षुक जर का दारावर आला तर त्याला हकलून लावू नका. कारण बघा, महालक्ष्मी सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरात वास करत असते आणि ती कोणत्या रूपात आपल्या घरात येईल हे आपल्याला देखील माहिती नसतं. त्यामुळे आपण माता लक्ष्मीचे आशीर्वाद घेण्यासाठी कोणत्याही भिक्षुकाला, प्राण्याला हकलून लावू नका. त्याचप्रमाणे उद्यापन करताना तुम्ही तुमच्या यथाशक्तीने महिलांना, कुमारिकांना घरी हळदी कुंकवासाठी बोलावू शकतात. यथाशक्तीने तुम्ही दोन, पाच, सात, अकरा महिला हळदी कुंकवासाठी घरी बोलावू शकतात. आता ज्यांना ज्यांना महिलांना घरी जेवायला बोलवायचं असेल अशांनी, ज्या महिलांना एकादशीचा उपवास नसेल अशा महिलांना तुम्ही घरी जेवायला बोलावू शकतात. त्याचप्रमाणे ज्यांना एकादशी नसेल त्यांनी उद्यापन नेहमीप्रमाणे करायचं आहे आणि ज्यांना एकादशीचं व्रत आणि महालक्ष्मीचं व्रत असेल त्यांनी एकादशीच्या दिवशी उद्यापन केलं तरी चालेल. फक्त उपवास तुम्ही संध्याकाळी न सोडता एकादशीचा उपवास द्वादशीला सोडला जातो त्याच पद्धतीने तुम्ही द्वादशीला उपवास सोडायचा आहे. त्याचप्रमाणे बघा, तुम्ही देवाला वरण भाताचा पुरणाचा नैवेद्य दाखवू शकतात. कारण उपवास हा देव करत नाही, उपवास हा भक्त करत असतो, त्यामुळे हे नियम भक्तांनी पाळायचे असतात. याचप्रमाणे बघा, या दिवशी तुम्ही चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाहीये. गुरुवार असल्यामुळे माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू यांना पिवळा रंग अतिशय प्रिय आहे, त्यामुळे या दिवशी तुम्ही आवर्जून पिवळ्या रंगाची साडी घालू शकतात. त्याचप्रमाणे लाल रंगाची, हिरव्या रंगाची साडी तुम्ही घालू शकतात, परंतु चुकूनही तुम्हाला काळ्या रंगाचे वस्त्र या दिवशी घालायचे नाहीये. त्याचप्रमाणे तुम्ही महिला असतील तर तुम्ही साडी घालायची आहे, हातात काचेच्या बांगड्या घालायच्या आहे, हिरव्या बांगड्या तुम्ही हातामध्ये घालू शकतात. त्याचप्रमाणे या दिवशी चुकूनही तुम्हाला ट्रॅडिशनल कपडे किंवा गाऊनवर उद्यापन करायचं नाहीये. काही महिला घरी असतात, गाऊनवर असतात आणि त्या म्हणजे त्यांना असं वाटतं की आपण गाऊन घातलेला आहे तर आपण जाऊ द्या, चार पाच महिला बोलवून हळदी कुंकू करून टाकू, तर तुम्ही चुकूनही गाऊनवर हळदी कुंकू करू नका. त्याचप्रमाणे बघा, या दिवशी तुम्ही नवे वस्त्र घालायचे आहेत, नवीन कपडे घालू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही नवे कपडे जरी नसतील, तुम्ही तुमच्या घरातील जरी कपडे घातले तरी देखील कपडे तुम्हाला हे स्वच्छ घालायचे आहेत. त्याचप्रमाणे कुठेही फाटलेले कपडे या दिवशी चुकूनही घालू नका, कारण यामुळे देखील माता लक्ष्मी आपल्यावर नाराज ही होऊ शकते. या दिवशी उद्यापन आपण करणार आहोत तर आपलं घर स्वच्छ आणि नीटनेटकं आपल्याला ठेवायचं आहे, कारण माता लक्ष्मीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे, नीटनेटकेपणा अतिशय प्रिय आहे. त्यामुळे या दिवशी आपण आपल्या घरातील वातावरण सात्विक आणि स्वच्छ हे ठेवायचं आहे, पवित्र हे ठेवायचं आहे. जरी तुम्ही या दिवशी फरशी पुसलेली नसेल तरी देखील तुम्ही घराला झाडू लावून घरात सर्वत्र तुम्ही गोमतीर पाणी शिंपडू शकतात. तुम्ही सकाळी संध्याकाळी दोन्ही वेळेला गोमतीर पाणी शिंपडू शकतात. आता पूजा मांडणी तुम्ही सकाळी देखील करू शकतात किंवा तुम्ही दुपारनंतर सायंकाळच्या वेळेला देखील पूजा मांडणी केली तरी चालणार आहे. या दिवशी तुम्ही सुशोभित अशी पूजा मांडणी करायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्या घरात वादविवाद होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आपल्या घरातील वातावरण हे शांत असावं, कारण माता लक्ष्मीला शांत आणि प्रसन्न वातावरण हे आवडत असतं. आपल्या घरातील वातावरण या दिवशी सात्विक आणि पवित्र असावं. चुकूनही या दिवशी आपल्या घरात मांसाहार हा करायचा नाहीये किंवा कोणीही बाहेरून मांसाहार हा करून यायचा नाहीये. आता बघा, सव्वीस तारखेला चौथ्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करणार असाल तरी मार्गशीर्ष महिना हा तीस तारखेला अमावस्या झाल्यावर संपणार आहे. तर काही ठिकाणी गुरुवारचे व्रत संपले म्हणून मांसाहार हा केला जातो, तर आपण चुकूनही असं करायचं नाहीये. तुम्ही जर का हे व्रत करत असाल तर गुरुवार जरी संपले तरी देखील संपूर्ण मार्गशीर्ष महिना तुम्ही मांसाहार करायचा नाहीये. मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर तुम्ही मांसाहार केला तरी चालेल. याचबरोबर या दिवशी चुकूनही आपण या वस्तू कोणालाही उसण्या द्यायच्या नाहीये. बघा, दूध, दही, ताक, साखर ह्या ज्या वस्तू आहेत त्याचप्रमाणे देवांची फुलं या वस्तू या दिवशी चुकूनही आपल्याला कोणालाही द्यायच्या नाहीये. त्याचप्रमाणे कोणी झाडू जरी मागितला तरी देखील आपल्याला या दिवशी चुकूनही आपल्या घरातील झाडू दुसऱ्यांच्या घरात झाडायला द्यायचा नाहीये. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होते आणि माता लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाते. त्याचप्रमाणे या दिवशी कोणी उसने जरी पैसे तुमच्याकडे मागितले तरी चुकूनही तुम्हाला कोणाला उसने पैसे द्यायचे नाहीये आणि तुम्ही देखील कोणाकडून उसने पैसे या दिवशी घ्यायचे नाहीये. तुम्ही जर का या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी देवीची ओटी अजूनही भरलेली नसेल तर तुम्ही शेवटच्या गुरुवारी देवीची ओटी भरायची आहे. बघा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज पीस घेऊन यावर तांदूळ ठेवून हळदी कुंकू, त्याचप्रमाणे खारी खोबरं, रुप एक रुपया सुपारी ह्या वस्तू ठेवून तुम्ही देवीची ओटी भरायची आहे. त्याचप्रमाणे घरात ज्या महिला तुम्ही हळदी कुंकवासाठी बोलवणार आहात त्यांना लक्ष्मी स्वरूप मानून तुम्हाला त्यांचं त्यांची पूजा तुम्हाला करायची आहे. घरात महिला आल्यानंतर तुम्हाला इकडच्या तिकडच्या गप्पा करायच्या नाहीये, कोणाचीही निंदा करायची नाहीये, कोणाबद्दल काहीही तुम्हाला वाईट साईड बोलायचं नाहीये. बघा, समोरची जरी महिला या गोष्टी करत असेल तरी देखील आपण ह्या गोष्टी करायच्या नाहीये, या चुका आपण या दिवशी चुकूनही करायच्या नाहीये. नाहीतर मग आपण जे पण काही व्रत करतो ह्या व्रताचं आपल्याला फळ हे मिळत नाही. आलेल्या महिलांना तुम्ही हळदी कुंकू देऊन भेटवस्तू देऊन त्यांची ओटी भरू शकतात. परंतु बघा, जी महिला हे व्रत करत नसेल त्या महिलेला तुम्ही ह्या व्रताचं पुस्तिका देऊ नका, कारण तिच्याकडनं हे पुस्तक कुठेही टाकल्या जाऊ शकतं आणि ह्या पुस्तकाची विटंबना होऊ शकते, अपमान होऊ शकतो. त्यामुळे जी महिला हे व्रत करत असेल त्याच महिलेला तुम्ही ही व्रत पुस्तिका द्या. जी महिला व्रत करत नसेल तिला फक्त तुम्ही हळदी कुंकू, फळ फूल आणि जी भेटवस्तू असेल ती भेटवस्तू तुम्ही द्यायची आहे. कारण आपण जेही व्रत करत असतो, हे जे पुस्तिका देत असतो, या पुस्तिका या पुस्तिका देण्यामागं एकच उद्देश असतो की त्या महिलेने देखील हे व्रत करावं आणि या व्रताप्रमाणे व्रताचरण करावं. त्यामुळे तुम्ही जी महिला व्रत करत असेल अशाच महिलांना हे पुस्तक देऊ शकतात. आता जर का आपल्याकडे आपण इतरांकडे हळदी कुंकू हळदी कुंकवाला जात असतो, आपल्याला देखील इतर महिला हे पुस्तिका देत असतात आणि आपण देखील हे पुस्तकं विकत वाटण्यासाठी आणत असतो. तर बघा, आपल्याला जी महिला पुस्तकं देते ही पुस्तकं देखील आपण इतर महिलांना द्यायची आहे. ती पुस्तकं आपण घरात साठवून ठेवायची नाही. आपण काही पुस्तकं लागतील तेवढीच विकत आणायची आहेत आणि आपल्याकडे देखील ही पुस्तकं अशीच पडून राहतील याची काळजी आपल्याला पडून राहू नये याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्याचप्रमाणे भेटवस्तू देताना आपल्याला ही चूक करायची नाही. बघा, भेटवस्तू देताना आपल्याला प्लास्टिकच्या काचेच्या वस्तू अजिबात द्यायच्या नाहीये. तुम्ही सौभाग्य अलंकाराच्या वस्तू देऊ शकतात. सौभाग्याच्या ज्या ज्या वस्तू असतात त्या वस्तू तुम्ही त्यांना भेटवस्तू म्हणून देऊ शकतात. त्याच्यामध्ये बघा, ज्या त्यांना वस्तू वापरता येतील अशाच वस्तू तुम्ही द्या. महिलांना महिलांसारख्या वस्तू द्या. कुमारिका असतील तर कुमारिकांना ज्या वस्तू आवडतील त्याच वस्तू तुम्ही द्यायच्या आहे, परंतु चुकूनही काचेच्या आणि प्लॅस्टिकच्या वस्तू तुम्हाला द्यायच्या नाहीये. उद्यापनाच्या दिवशी जर का तुम्हाला कोणी सुवासीन महिला उपास करू म्हणून जेवायला बोलवात बोलवत असेल आणि तुम्हाला जर का एकादशीचा उपवास नसेल तर तुम्ही आवर्जून त्या घरी जेवायला जाऊ शकतात. बघा, जरी तुमचा गुरुवारचा उपवास असला तरी देखील तुम्ही तुमचा हा उपवास त्या महिलेच्या घरी सोडू शकतात, कारण तिने तुम्हाला लक्ष्मी स्वरूप बोलावलेलं असतं. लक्ष्मी म्हणून तुम्ही ती तुमची पूजा करणार असते आणि हे लक्ष्मीचं स्वरूप हे भाग्य मिळायला देखील आपल्याला भाग्य लागतं. त्यामुळे तुमचा उपवास तुम्ही तिच्या घरी सोडला तरी चालणार आहे. बघा, काही महिला आपला उपवास दुसऱ्यांच्या घरी कसा सोडायचा म्हणून जात नाही आणि बघा म्हणजे अपमान केल्यासारखीच ही गोष्ट होते, तर ही चूक तुम्हाला देखील करायची नाहीये. या दिवशी आपल्याला सकाळी आणि संध्याकाळी तुळशीला दिवा लावायचा आहे. उंबरठ्याच्या बाहेर तुम्ही सायंकाळी दोन दिवे प्रज्वलित करू शकतात. त्याचप्रमाणे उद्यापनाच्या दिवशी तुम्ही देखील महिलांना जेवायला घरी बोलावू शकतात. सकाळी लवकर उठून हळदीचं लेपन उंबरठ्यावर करायचं आहे. अकरा पानांचं तोरण तुम्हाला उंबरठ्या दरवाजाला तुमच्या लावायचं आहे. आता ज्या महिला गरोदर असतील त्यांनी उद्यापन केलं तरी चालेल, त्यांनी इतरांची ओटी भरली तरी चालेल, परंतु तुम्ही तुमची ओटी कोणाकडूनही भरून घ्यायची नाहीये. त्याचप्रमाणे या दिवशी जर का कोणाला अडचण, मासिक धर्म आलेला असेल, सुतक असेल तर तुम्हाला उद्यापन करता येणार नाही. तुम्ही येणाऱ्या पुढच्या गुरुवारी, पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी तुमच्या व्रताचं उद्यापन करू शकतात. सुतक असेल तर सुतक फिटल्यानंतर तुम्ही उद्यापन करायचं आहे. जर का तुम्हाला मासिक धर्म असेल आणि जर का तुमच्या घरामध्ये इतर कोणी व्यक्ती उद्यापन करण्यासाठी असेल तर त्यांच्याकडून तुम्ही उद्यापन करून घेऊ शकतात. तुमच्या घरात जर का इतर व्यक्ती कोणीही उद्यापन करण्यासाठी नसेल तर तुम्ही पुढच्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. आता ज्या महिला बाहेरगावी जाणार असतील किंवा बाहेरगावी असतील अशा महिलांनी हे उद्यापन आपण घरी आल्यानंतरच आपल्याच घरी करायचं आहे. त्या दिवशी जरी त्यांना उद्यापन करायला जमलं नाही, त्यांनी पुढच्या गुरुवारी उद्यापन केलं तरी चालेल, परंतु उद्यापन हे आपण बाहेरगावी न करता आपल्याच घरी करायचं असतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, या मार्गशीर्ष महिन्यात आपण जो कलश मांडतो यावर जो नारळ ठेवलेला आहे या नारळाला जर का तुमचा तडा गेलेला असेल तर असा नारळ तुम्ही पाण्यात विसर्जित करायचा आहे आणि दुसरा नारळ आणून तुम्ही कलशावर ठेवायचा आहे. तुमच्या व्रताचं उद्यापन झाल्यानंतर ह्या कलशावरील नारळ तुम्ही पाण्यात विसर्जित करू शकतात. तुमच्याकडे जर का फोडून प्रसाद करण्याची प्रथा असेल तर तुम्ही फोडून फक्त घरातल्या व्यक्तींनीच हा प्रसाद खायचा आहे. आणि जर का तुमच्याकडे ह्या नारळाला माता लक्ष्मी स्वरूप मानत असेल तुम्ही हे नारळ पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. जर का तुम्ही याचा प्रसाद घरी करत असाल तर बघा, मांसाहार करणाऱ्या भाज्यांमध्ये तुम्हाला हे खोबरं वापरायचं नाहीये. ज्यावेळेस तुम्ही सात्विक भोजन घरी कराल त्याच वेळेस तुम्ही हे खोबरं त्या भाज्यांमध्ये वापरायचं आहे. उद्यापनाची पूजा मांडणी ही आपल्याला संध्याकाळी न काढता दुसऱ्या दिवशी काढायची आहे. या दिवशी आपल्या घराच्या बाहेरचा परिसर स्वच्छ ठेवायचा आहे. दरवाजाच्या बाहेर तुम्हाला चपला बुटं अस्तव्यस्त ठेवायच्या नाही, त्या तुम्ही एका साईडला बाजूला उचलून ठेवायच्या आहे. दरवाजा आणि घर तुम्हाला सुशोभित करायचं आहे. तर ह्या चुका तुम्हाला अजिबात करायच्या नाही. त्याचप्रमाणे तुम्ही माता लक्ष्मीच्या होतील तितक्या सेवा या दिवशी करू शकतात, जसं की श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करणे, माता लक्ष्मीच्या मूर्तीवर श्री यंत्रावर कुंकुमार्चन करणे, महालक्ष्मी अष्टक पठण करणे, माता लक्ष्मीच्या कुठल्याही मंत्राचा एकशे आठ वेळा जप करणे, महालक्ष्मीची इतर स्तोत्राचं पठण करणे. तर या सेवा तुम्ही या दिवशी आवर्जून करायच्या आहेत. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, इतरांना शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. shree swami samarth.